मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा ही रवीला समजावत असते की जर तुम्हाला रियाबरोबरचा असणारा संबंध संपवायचा असेल तर तिच्याशी तुम्ही अगोदर व्यवस्थित बोला, तुम्ही भेटा तिला आणि शांतपणे समजावून सांगा. तेव्हा रवीच्या डोळ्यात पाणी येतं. मग आता लगेचच मीरा विचारते, काय झालं, तुम्ही भेटणार ना तिला, तुम्ही सांगणार ना तिला समजावून सगळ्या गोष्टी? तेव्हा रवीला आता सगळं काही आठवतं की कशाप्रकारे सर्वांनीच माझ्यावर विश्वास दाखवला आहे. त्याचबरोबर रियाच्या पप्पांनीसुद्धा सांगितलं आहे की जर पुन्हा माझ्या रियाला भेटला तर मी तुझं काहीतरी बरं वाईट करेन. आणि त्याचबरोबर माझ्या वडिलांनी मला जे सांगितलं आहे की माझा रवीवर पूर्ण विश्वास आहे, तुमच्या मुलीला पुन्हा तो कधीही भेटणार नाही. त्याचबरोबर सत्यदादासुद्धा म्हटलं आहे की कधी म्हणजे कधीच त्या पोरीचं तोंडातून नावसुद्धा काढायचं नाही. आणि याच शब्दाला रवी आता जागलेला असतो आणि त्यामुळे म्हणतो तो, याची काहीही गरज नाही आहे वहिनी. तेवढ्यातच सत्या आता तेथे येतो आणि त्या दोघांना असं गंभीर विषयाबद्दल बोलताना पाहतो. तेच त्या दोघांना विचारतो की तुमचं नक्की काय चाललंय, तुम्ही काय बोलताय? तेव्हा आता हे दोघेही जरा घाबरतात. तर मीरा विचारते की काय हो, तुम्ही कशासाठी आला तिथे? सत्या म्हणतो, काही नाही, मी कालचा गल्ला तुम्हाला किती जमलाय ना हे दाखवायला आलोय. तेव्हा आता लगेचच तो गल्ला समोर ठेवतो. मग मीरा आणि रवी दोघेही पैसे मोजू लागतात. भरपूर कमाई झालेली असते, त्यामुळे ते दोघेही खुश होतात. तेव्हा मीरा म्हणते, रवी भाऊजी खुश ना आता? आपण एक काम करूयात, जमा खर्च आहे ना तो सगळा काही आपण एका वहीमध्ये असा मांडून ठेवू, म्हणजे कसं ना आपल्याला लगेच हिशोबसुद्धा लागेल. तेव्हा रवी म्हणतो, चालेल वहिनी. त्यानंतर सत्या म्हणतो, बापाला सांगायला हवं ना की आपण कशाप्रकारे पैसे जमवतोय ते, आणि लवकरात लवकर हप्तेसुद्धा फेडू आपण. आता रवी आणि मीरा हे दोघेही म्हणतात, हो आपण लवकरात लवकर पैसेसुद्धा फेडून टाकू त्या सुजित कुमारचे. इकडे आता देविका, पंकज, निरूपा आणि सुधाकर राव बाहेर हॉलमध्ये बसलेले असतात. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असते आणि त्यामध्येच आता काल त्या मुलाने जो व्हिडिओ काढलेला असतो तो अचानकच प्ले होतो. तेव्हा तो व्हिडिओ पाहून आता तर देविकाला मोठा धक्काच बसतो, कारण साध्या मांस माणसांची स्पेशल पावभाजी या गाडीचा त्या मुलाने व्हिडिओ बनवलेला असतो. त्यामध्ये सत्या, मीरा आणि रवी हे तिघेही असतात. मग आता तो व्हिडिओ पाहून देविकाला धक्काच बसतो आणि पंकजला सुद्धा. पंकज म्हणतो, बेबी बघ हे काय आहे ते. तेव्हा ती म्हणते, तू तोच व्हिडिओ पाहतोस ना? मग आता तो म्हणतो, हो मी तोच व्हिडिओ पाहतोय. ते दोघेही तोच व्हिडिओ पाहत असतात आणि एकमेकांना इशारा करतात. निरूपा विचारते, काय रे? मग आता लगेचच देविका तो व्हिडिओ निरूपाला दाखवते. तेव्हा निरूपाला राग येतो आणि ती त्या व्हिडिओकडे पाहतच राहते. त्यानंतर आता सुधाकर राव विचारतात, काय रे, काय झालं पोरांनो, काय बघताय तुम्ही व्हिडिओमध्ये? मग आता लगेचच पंकजला ते म्हणतात, दाखव ना मला काय आहे ते. तेव्हा पंकज आता लगेचच मोबाईल सुधाकर रावांच्या हातात देतो आणि म्हणतो की पहा पप्पा.
मग आता लगेचच सुधाकर राव तो व्हिडिओ पाहतात आणि त्यांनाही तो व्हिडिओ खूप आवडतो. तेव्हा ते म्हणतात की फेमस होणार माझ्या लेकरांची पावभाजी. मी म्हटलं ना की माझ्या सत्याची मेहनत, रवीच्या हातची टेस्टी पावभाजी आणि माझ्या मीराचा पायगुण हे सगळं काही एकत्र जुळून आलं ना म्हणजे सगळं काही ठीक होणार. तेवढ्यातच सत्या आणि त्याचबरोबर मीरा, रवी तेथे येतात. तेव्हा काय झालं असं आता सुधाकर रावांना लगेचच सत्या विचारतो. आता सुधाकर राव म्हणतात, बाळा पावभाजीची गाडी ना आता खूप चालणार. सत्या म्हणतो, बाप मी तुला काल किती गल्ला जमलाय ना हेच दाखवायला आलो आहे. तेव्हा आता गाडी बघ तुमची नुसती सुसाट सुटणार, बघ हे अगोदर बघ, हे पंकज दाखव रे तो मोबाईल, असं म्हणून पंकजकडून सुधाकर राव मोबाईल घेतात आणि लगेचच सत्याला तो व्हिडिओ दाखवतात. मग तो मीराला आणि रवीला सुद्धा दाखवतो. तो व्हिडिओ पाहून आता तिघांच्याही चेहऱ्यावर हसू येतं, कारण कालच तो व्हिडिओ एका मुलाने काढला होता. त्यानंतर आता लगेचच सत्या म्हणतो, बाप लवकरात लवकर आपलं कर्जसुद्धा आता फेटलं जाणार, कारण बघ आता आमचा धंदा असा वाढत गेला ना मग काही टेन्शनच नाही. त्यानंतर सत्या सांगू लागतो, बाप तुला सांगायचंच, गाडीवर ना त्या दिवशी एक मुलगा आला होता आणि या त्यानेच हा व्हिडिओ बनवला आणि लगेच आज इंटरनेटवर सुद्धा आला बघ ना. तेव्हा या त्रिकुटांचे चेहरे मात्र पडलेले असतात, कोणीच त्या तिघा तिघांचं कौतुक करत नसतं. मग आता हा व्हिडिओ एवढ्या लवकर व्हायरल होईल असं वाटलं नव्हतं, रवी म्हणतो. सुधाकर राव म्हणतात, हाच तर फायदा असतो सोशल मीडियाचा. आता तुम्ही बघा या व्हिडिओमुळे तुमची पावभाजी अगदी घराघरात पोहोचचं काही विचारूच नका, अख्ख्या सांगलीभर तुमच्याच पावभाजीची चव जिभेवर रेंगाळणार. त्यानंतर मीरा आता काहीतरी विचार करत असते. तेव्हा सत्या आता विचारतो, काय गं काय झालं? तेव्हा मीरा आता विचारते, मला काय म्हणायचंय, आपण पावभाजीची जर ऑनलाईन डिलिव्हरी सुरू केली तर मग चालेल ना? मग आता रवी आणि सत्या हे दोघेही तिच्याकडे पाहतच राहतात. सुधाकर रावांना ही कल्पना खूप आवडते. तर निरूपा, पंकज आणि त्याचबरोबर देविका हे या तिघांनाही धक्काच बसतो की हिचं डोकं एवढं चालतंच कसं काय. त्यानंतर आता मीरा विचारते, बोला ना पटकन, आपण जर ऑनलाईन डिलिव्हरी सुरू केली तर? तेव्हा सत्या नुसता आता मीराकडे पाहतच राहतो. तर आता लगेचच सुधाकर राव म्हणतात की अरे वा वा, काय डोकं चालतं या मुलीचं, अगदी फास्ट, अगदी जगाच्या पुढे चालतं हिचं डोकं. म्हणजे घर संसार असू देत किंवा बिझनेस असू देत, त्यामध्ये तिचं डोकं चालतं म्हणजे चालतं. आता ते मीराचं खूप कौतुक करत असतात. तर देविका नुसती माकडासारखी मीराकडे पाहतच राहते. तेव्हा लगेचच आता सत्या विचारतो, पण ती ऑनलाईन डिलिव्हरी करणार कोण? तेव्हा आता सत्यालाच हा प्रश्न पडतो. मग सुधाकर राव, मीरा आणि रवी हे तिघेही त्याच्याकडेच पाहत राहतात. तेव्हा सत्या विचारतो, मी का? मग आता सर्वजण हो असं म्हणतात. तेव्हा पंकज, देविका मात्र डोळे वटारूनच आता सत्याकडे पाहतात. मग आता मीरा लगेचच विचारते, आपल्याकडे एकदम टायमावर काम करणारं दुसरं कुणी आहे का मग? तेव्हा सत्या म्हणतो, हो ते बरोबर आहे, पण हे डिलिव्हरी का फिलेवरी आपण अशी फुकटात करणार नाही, त्याचा एक्स्ट्रा चार्जेस लागेल. तेव्हा काय म्हणताय मग रवी भाऊजी? असं आता लगेचच मीरा विचारते. तेव्हा रवी हसत म्हणतो की हो देऊया की, त्यात काय एवढं. तेव्हा आता सर्वांचं हे काम डन होतं. त्याचवेळी निरूपा आता म्हणते, शी बाबा, म्हणजे तुम्ही आता दारादारात जाऊन पावभाजी विकणार का? तेव्हा सत्या रागातच म्हणतो, काय हरकत काय आहे, बिझनेस आहे म्हटल्यानंतर या गोष्टी तर कराव्याच लागणार ना. आणि आजकाल तर चॉकलेटसुद्धा अगदी घरपोच डिलिव्हर होते, काय बाप हो की नाही? तेव्हा सुधाकर राव म्हणतात, हो ना बाळा, होतं अरे, आजकाल चॉकलेटसुद्धा होतं घरी डिलिव्हर. तेव्हा निरूपा म्हणते, तुम्ही लाख जाऊन दारोदारी विकाल ती पावभाजी, पण घेणार कुणी आहे का तुमची पावभाजी? तेव्हा आता मीरा म्हणते, अहो असतात की, बरीच लोकं असतात, काही काही लोकांना ना कामामुळे बाहेर पडता येत नाही, काही लोकं कशी आळशी असतात म्हणून घरीच बसून अशी मागवतात. तेव्हा पंकज आता रागातच तिघांकडेही पाहतो. मग सर्वजण पंकजकडे पाहत असतात, कारण पंकज आणि देविकाच नेहमी असं खायला काहीतरी बाहेरून मागवतात ना म्हणून. मीरा आता म्हणते की आपलंच बघा ना, आता आपल्या घरीसुद्धा अशी जेवणाची पार्सल येतात की नाही. तेव्हा रवी म्हणतो, ठरलं तर मग आपण आता इथून पुढे पावभाजीची ऑनलाईन डिलिव्हरी करायची म्हणजे करायचीच. तेव्हा निरूपा मनातच विचार करू लागते, फुलवाली दिसती तशी नाही, हिचं डोकं ना जरा फास्टच धावायला लागले. तेव्हा मीरा, सत्या, रवी आणि सुधाकर राव लगेचच त्याचं प्लॅनिंग सुरू करतात. तर निरूपा, देविका डोळे वटारूनच त्या चौघांकडे पाहू लागतात. तर काही वेळानंतर आता पंकज हा रवीच्या रूममध्ये पाहतो, तर तेथे आता गल्ला असतो. त्या गल्ल्याकडे तो खूप वेळ पाहतच राहतो आणि म्हणतो, या गल्ल्यातले पैसे जर पळवले तर काही दिवसांची सोय नक्कीच होईल, यासाठी मला इथे हात मारायलाच पाहिजे, असं म्हणून लगेचच तो आता आतमध्ये येतो. रवी तर रूममध्ये नाही ना याची खात्री करून घेतो. तर रवी आता फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेलेला असतो आणि त्याचा मोबाईलसुद्धा तेथेच असतो. तर दबक्या पावलांनी चोरट्यासारखा पंकज आतमध्ये येत लगेचच रवीच्या मेहनतीचे पैसे चोरण्याचा प्रयत्न करतो. परंतु तेवढ्यातच आता रवीच्या मोबाईलवर फोन आल्यामुळे पंकज पूर्णपणे घाबरतो. त्याला काय करावं सुचत नाही. तो घाबराघुबरा होतो आणि गल्ला तसाच बेडवर ठेवतो. मग त्यावेळी तो बाहेर जाणार असतो, फोन कट होतो. तर हसतच पंकज पुन्हा एकदा मागे येतो आणि मागे आल्यानंतर पुन्हा तो गल्ला हातात घेतो. तर आता पैसे चोरणार तिथंच रवी आता लगेचच बाहेर येतो आणि आणि समोर पंकजला पाहतो. रवी आता विचारतो, काय रे दादा तू इथे काय करतोस? मग आता पंकज म्हणतो, काही नाही रे, सहज आलो होतो, तुझा फोन इथे वाजत होता ना म्हणून बघायला आलो होतो. मी आत डोकावून बघितलं तर इथे कुणीच नव्हतं ना, म्हटलं की इम्पॉर्टंट कुणाचा कॉल असेल म्हणून आतमध्ये आलो. तेव्हा रवीला जरा वेगळा संशय येतो, त्यामुळे आता पंकज जायला निघतो. मग आता थांब जरा दादा असं रवी म्हणतो. त्यानंतर मी जेव्हा बाथरूममध्ये गेलो तेव्हा तर टेबलवरती होता तो गल्ला आणि इथे कसा आला अचानक बेडवर, असं आता लगेचच रवी विचारतो. तेव्हा पंकज जरा घाबरतोच. तेव्हा आता तो म्हणतो, मी कशाला हात लावू आणि माझा काय संबंध त्याच्याशी? तेव्हा रवी आता जाब विचारतो, इथे आलाच कसं काय मग तो गल्ला? तेव्हा पंकज आता रागातच म्हणतो की तुला काय म्हणायचंय, मी आणला का इथे हा गल्ला? मग आता रवी म्हणतो, मी असं कुठे म्हटलो रे दादा, पण इकडे जेव्हा गल्ला होता ना तेव्हा तू इथे होतास ना, म्हणून तुला विचारतोय. तेव्हा आता पंकज रागातच म्हणतो, ए रव्या, उगीच शब्द फिरवायचा नाही हा. अरे तुला सांगितलं ना, तुझा फोन हा वाजला ना म्हणूनच मी आतमध्ये आलो होतो. अरे तूच ठेवला असशील आणि विसरला असशील, आणि माझा काही संबंध याच्याशी? तुमच्या या फालतू चिंदी कमाईशी माझा एक रुपयाचा सुद्धा संबंध नाही, मला काही घेणं देणंच नाही. मी तर लाखात खेळणारा माणूस आहे, असं चुटकी वाजवूनच शहाणपणा दाखवत पंकजला रवी म्हणतो. त्यामुळे आता रवीचा अपमान तो करत असतो. मग आता देविकासुद्धा तेथे आलेली असते. तेव्हा देविका आता लगेचच पंकजला विचारते, काय झालं पंकज? तर पंकज काहीच बोलत नाही. मग आता ती रवीला विचारते, काय झालं रवी? तेव्हा रवी सांगतो की पाच मिनिटापूर्वी जेव्हा मी बाथरूममध्ये गेलो ना तेव्हा हा गल्ला इथे बेडवर नव्हताच, तो तिकडे टेबलवर होता आणि जेव्हा मी बाहेर आलो ना तेव्हा हा गल्ला बेडवर कसा? मग आता ती विचारते, त्याचं काय झालं मग? तेव्हा तो म्हणतो, दादा इथे होता ना म्हणून त्याला मी विचारलं, बाकी काही नाही. तेव्हा आता देविका म्हणते, झालं काय पण नक्की? तर पंकज जोरात ओरडतो की रव्या नीट बोल जरा. तेव्हा लगेचच देविका पंकजला गप्प करते आणि रवीला म्हणते की रवी, तुझा भाऊ आहे हा, तो फालतू सत्या नाही, समजलं? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा केव्हा तुला गरज लागणार आहे ना तेव्हा तुझा हा भाऊच तुझ्या पाठीशी उभा राहणार आहे आणि तू सरळ सरळ त्याच्यावर आरोप करतोस. तेव्हा आता लगेचच रवी म्हणतो, अगं मी आरोप वगैरे करतच नाही, मी फक्त विचारतोय त्याला. तेव्हा पंकज आता लगेचच विचारतो, विचार म्हणजे याला काही अर्थ आहे का? तेव्हा आता लगेचच देविका म्हणते, घास हा सरळ हाताने खाऊ किंवा उलट्या हाताने, पण आरोप हा आरोपच असतो रवी. तेव्हा पंकज म्हणतो, तेच तर म्हणतोय अगं मी, हा माझा धाकटा भाऊ ज्याच्यावर मी प्रत्येक वेळेस विश्वास दाखवला, ज्याला मी प्रत्येक वेळी सावरलं आणि आज तोच अविश्वास दाखवतोय माझ्यावर. तेव्हा लगेचच आता रवी म्हणतो की खोटं, अरे मी खोटं बोलणारच नाही ना, मी मगापासून तेच सांगतोय तुम्हाला की हा गल्ला खरंच तिथे टेबलवर होता. तेवढ्यातच सत्या आणि मीरा तेथे येतात आणि रव्या काय झालं असं विचारतात. तर आता पंकजला समजतं हा सत्या उगीच आता वाद वाढवणार, या विचाराने तो डोळेच बंद करून घेतो. मग रवी आता म्हणतो की दादा मला एक सांग, मगाशी जेव्हा तू इथे होतास म्हणजे आपण दोघांनी गल्ला कुठे टेबलवर ठेवला होता ना? सत्या म्हणतो, हो ठेवला होता. मग आता पुढे रवी सांगू लागतो, पण जेव्हा बाथरूममधून बाहेर मी आलो ना तेव्हा हा गल्ला इथे बेडवर होता. तेव्हा मीरा विचारते, मग इथे ठेवला कुणी?
तर आता लगेचच रवी म्हणतो की पंकजदादा इथे होता म्हणून त्याला मी विचारलं. पंकज आता रागातच म्हणतोय, रव्या उगीच ना राईचा पर्वत करू नको, या चिल्लर माणसांसोबत राहून ना तू सुद्धा चिल्लरच झालाय. तेव्हा लगेचच आता सत्या म्हणतोय, बबड्या तुझी बडबड गीते ना बंद कर आता. आणि रव्या मी तुला सांगतो ना, हा बबड्या आहे ना इथे पैसेच चोरायला आला होता. तेव्हा देविका रागातच सत्याकडे पाहते. तेव्हा पंकज आता जोरातच सत्यावर ओरडतो. तेव्हा सत्या लगेचच आता रागात पंकजची कॉलरच पकडतो आणि म्हणतो, बोल पटकन, तू पैसेच घ्यायला आला होतास ना इथे. तेव्हा देविका मध्ये पडते आणि म्हणते, सोड त्याला आणि शट अप. मग आता देविका म्हणते, तो सांगतोय ना फोन वाजला म्हणून तो इथे आला होता, सोड त्याला अगोदर. तेव्हा आता सत्या म्हणतोय, शटअप का काय ते तूच बघ, पण चाराने दिसले ना तरीही हा तुटून पडणारा माणूस आहे, माझा तर याच्यावर विश्वासच नाही काडीचा. तेव्हा देविका आता सत्याला धमकी देत म्हणते, शेवटचं सांगतेय तुला की गप्प बस म्हणून. अरे तुझा मोठा भाऊ आहे, जरा तरी रिस्पेक्ट ठेव, पंकजला काही बोलायचं नाही, हजारदा सांगितलंय ना तुला. तेव्हा सत्या आता हसतो आणि म्हणतो, रिस्पेक्ट आणि ते सुद्धा या उंदराचा, अरे हट, आयुष्यभरात कधी मी याचा रिस्पेक्ट ठेवणार नाही. तेव्हा पंकज रागातच विचारतो, काय रे उंदीर कोणाला म्हणतोस रे? तेव्हा उंदीर म्हणणं हा सुद्धा आता त्या उंदराचा अपमानच आहे म्हणायला हरकत नाही, कारण अगोदर बापाला लुटलं, बापाचे पैसे घेऊन पळाला हा, आणि नंतर तर काय काय घेऊन पळालाय, कुणाकुणाला लुटलंय हे त्याचंच त्याला माहीत असेल. असं म्हणून देविका समोरच आता त्याची पूर्ण कुंडली आता सत्या वाचून दाखवत असतो. तर देविका आणि पंकजला खूप राग येतो. तेव्हा सत्या म्हणतो, रव्या तू आपले पैसे मोज, कारण मला तर अजिबात काडीचा सुद्धा याच्यावर विश्वास नाही. तेव्हा देविकाला आता धक्काच बसतो. रवी आता लगेचच गल्ला हातात घेतो. मग आता देविका लगेचच विचारते, रवी सिरियसली, अरे तुझ्या भावावर तू संशय घेतोस का? आणि कुणाचं तर यांचं यांचं ऐकून, असं म्हणून ती रवीवरच भडकते. त्यानंतर आता देविका धमकीच देते, लक्षात ठेव रवी, आईंना जर हे समजलं ना तर तुझ्यावर खूप चिडतील हा त्या. मग आता सत्या मोठ्या मोठ्याने हसू लागतो आणि आईला कळल्यावर काय, अरे रवी अजिबात तू याच्याकडे लक्ष देऊ नकोस, तू ना अगोदर याच्या चोऱ्या आठव, हा किती चोऱ्या करायचा ते. त्यावेळी रागातच पंकज म्हणतो, ए चल हट, मी कधीही कोणाचे पैसे चोरलेले नाही आहेत, समजलं. सत्या आता धमकी देतो की यातला एक पैसा जरी कमी असेल ना तर तुझ्याकडे बघून घेतो. तेव्हा पंकज आता घाबरतोच. मग आता मीरा म्हणते, हा तुमच्या मेहनतीचा पैसा आहे, त्यामुळे जरा नीट मोजा मग रवी भाऊजी. तेव्हा रवी आता हो असं म्हणतो. त्यानंतर देविका म्हणते, काय ग ए तुझा नवरा असा लुख्खा आहे म्हणून या दोन भावंडांमध्ये तू चांगली भांडणं लावतीयस ग. अगं रवीला फसवून या गाडीचं नाटक तर केलंच तू, आपल्यासारखं केलं तर मग आपल्याला बोलणारं कुणी या घरात राहणारच नाही, हो की नाही? मग आता लगेचच मीरा रागात म्हणते, ए देविका, जे काही केलं ना ते या घराच्या भल्यासाठी केलंय, समजलं? पण तुला जे समजायचंय ना ते तू समजू शकतेस. तेव्हा देविका नुसती आता आपली तोंड हलवत असते. मग आता ए बबडे, जरा तोंड गप्प ठेव हा, असं सत्या आता म्हणतो. मग रव्या, तू पैसे मोज, बरोबर आहेत की नाही ते सांग मला, असं सत्या म्हणतो. रवीचे आता पैसे मोजून होतात. मग तो सांगतो, दादा पैसे बरोबर आहेत. तेव्हा आता सत्याच्या जीवात जीव येतो आणि मीराच्या सुद्धा, कारण त्यांनी मेहनतीने कमावलेले ते पैसे असतात. तेव्हा आता देविका लगेचच म्हणते, अरे ग्रेट, काय रे सत्या, झालं का समाधान तू? माझा पंकज म्हणजे तुला वाटलं कोण रे? एक गोष्ट ना नेहमी लक्षात ठेवायची, पंकजने आजपर्यंत कधीच म्हणजे कधीच चोरी केलेली नाही, कळलं का? असं म्हणून ती खूपच चिडते. मग आता सत्या मोठ्या मोठ्याने हसतो आणि म्हणतो, काय? तर देविका आता आश्चर्याने सत्याकडे पाहते. तेव्हा मीरा आणि रवीसुद्धा आता हसू लागतात. तेव्हा सत्या विचारतो, काय चोरी केली नाही असं आहे का? थांब थांब, मीच तुला सांगतो आता. तुझं लग्न होण्या अगोदरचा याचा सर्व फ्लॅशबॅक तुला दाखवावंच लागेल असं वाटतंय, असं सत्या म्हणतो. काय रे बबड्या, दाखवू का हिला फ्लॅशबॅक सगळा? तेव्हा देविका म्हणते, ओके ओके, सांग हा सांग, काय बरं? तेव्हा पंकज आता खूपच घाबरतो आणि त्याची बोलतीच बंद होते. तेव्हा लगेचच आता पंकज मनात विचार करतो की बापरे, याने जर पुन्हा तो पाढा वाचायला सुरुवात केली तर देविकाच्या मनामध्ये माझ्याबद्दल शंकेची कीड उगीच वळवळेल. त्यामुळे ना आता इथून कल्टी मारायलाच हवी आणि कल्टी मारलेलंच बरं, असं म्हणून आता म्हणून पंकज आता लगेचच म्हणतो, बेबी अगं तू कुठे यांच्या नादाला लागतेस, तू काय करतेस इथे? आपण आपल्या रूममध्ये जाऊयात, चल पटकन. देविका म्हणते, थांब जरा. तरीही तो ऐकतच नाही. मग तो तिचा हातच पकडतो आणि तिला तेथून घेऊन जातो. त्यानंतर आता सत्या म्हणतो, बरं झालं हे प्रकरण ना आपल्या आत्ताच लक्षात आलं. रव्या, मी तुला एक गोष्ट सांगतोय, हे बघ, हे प्रकरण ना दिसतं तेवढं सोपं नाही आहे. अरे रोज हा गल्ला चोरत राहील पैशांचा, आपल्याला आत्ताच काहीतरी पावलं उचलायला हवीत. तेव्हा मीरा म्हणते, हो ना, आपण काहीतरी करूयात. तर दुसरीकडे पंकज आणि देविका रूममध्ये येतात आणि दरवाजा बंद करून घेतात. तेव्हा आता लगेचच पंकज तिला शांत राहायला सांगतो. देविका म्हणते, का शांत राहायला सांगतोस तू मला? का खेचून घेऊन आला इकडेच तू मला? अरे बघितलं ना, ते तुला वाटेल तसं वाटेल ते बोलतात आणि तू ऐकून घेत असतोस. मग पंकज म्हणतो, हो मी तुला खेचून घेऊन आलो कारण मला त्यांना फालतू लोकांच्या नादालाच लागायचं नाही आहे बेबी, तुला कळत नाही का? अगं देविका बेबी, आपली लेवल काय, त्यांची लेवल काय, तुला कळतं की नाही गं काही? तरी सर आहे का त्या मीराला? नाही ना, मग कशाला उगीच नादी लागायचं? आणि तो एक सत्या, त्या सत्याशी नुसतं बोलायचं ना तरीही सुद्धा मला ही शिक्षा वाटते, शिक्षा. बघितलंस ना तू कसा बरळत होता तो? अगं तोंडाला येईल ते बोलत असतो तो, तुला माहीत नाही अजून तो कसा आहे सत्या. तू ऐकलंस ना मघाशी? मग देविका रागातच म्हणते, हो ऐकलंय ना मी सगळं मघाशी. अरे तू त्या गल्ल्यातले पैसे चोरले हे ते बोलूच कसं शकतात सांग ना आता मला. बरं सत्या आणि मीराचं सोड, पण रवीचं काय? रवीसुद्धा तसंच बोलतो, म्हणजे याचा अर्थ मी काय समजायचा? अरे तो सुद्धा तुझ्याच अगेन्स्ट बोलत होता बेबी, तुला कळतं की नाही? आणि तेही त्या मीराचं ऐकून. मग आता लगेचच पंकज म्हणतो, मला ना त्याचंच आश्चर्य वाटतंय बेबी, त्या दोघांनी सुद्धा त्याला आपल्यासारखंच करून घेतलंय. खरं तर मला असं वाटतं की सत्या आणि मीरासोबत जे राहतात ना ते त्यांच्यासारखेच होऊन जातात, कारण रवीचं ढळढळीत उदाहरण आहे ना आपल्यासमोर. तेव्हा देविका आता लगेचच म्हणते, तुला कळतंय ना बेबी, मग रवीच्या रूममध्ये जाण्याची काय गरज होती तुला? तेव्हा पंकजला देविका असा जाब विचारते, त्यामुळे पंकज घाबरतो, त्याला काय बोलावं सुचत नाही आणि मग तो घाम पुसत राहतो. तर देविका म्हणते, बोल ना बाबा, कशाला गेला होतास? तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सत्या, मीरा आणि रवीने ऑनलाईन पावभाजीचा व्यवसाय सुरू केलेला असतो. मग मुद्दामच आता सत्याला शर्मेने मान खाली घालवण्यासाठी निरूपा, पंकज आणि देविका हे तिघेही पावभाजी ऑर्डर करतात. सत्या पावभाजी घेऊन येतो घरी, ते पार्सल घेऊन येतो आणि डायरेक्ट घरातच येतो. तेव्हा मम्मा पाहिलं का गं कोण आले असं पंकज हसतच विचारतो. तेव्हा आता निरूपा लगेचच मा बाहेर येते आणि म्हणते, काय रे डिलिव्हरी बॉय, अरे काय चाललंय काय तुझं? तू अंदर क्यों आया, क्यों आया अंदर, बाहर खडा हो जा, असं म्हणून ती हिंदीमधून बोलत असते. मग सत्याला अजूनच राग येतो. तेव्हा लगेचच देविकासुद्धा अपमान करत म्हणते की किती शेमलेस आहे मम्मा हा तुमचा डिलिव्हरी बॉय, पहा ना, अहो त्याला लाज वाटते की नाही, तो डायरेक्ट आतमध्ये येतोय, असं कुठे असतं का, बाहेर हो चल, असं सत्याला रागातच ती आता म्हणते. सत्या रागातच देविकाकडे पाहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.